नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant RC चॅनलमध्ये. आज जी आपण property पाहत आहोत ही अगदी thane stationच्या जवळ 2BHK flate, ज्याचा कार्पेट एरिया आहे 690 आणि तुम्ही प्रशस्त असा हॉल पाहू शकता. या propertyची जी प्राईज आहे ही निगोशिएबल प्राईज आहे आणि व्हिडिओच्या शेवटी विथ कॉन्टॅक्ट नंबर दिलेली आहे. जर कोणाला ही property आवडली असल्यास नक्की कॉल करा आणि साईटची व्हिजिट करा. property पाहू शकता, अनटच property आहे, new building आहे. पाचव्या माळ्यावरती ही property अवेलेबल आहे. हा आहे 2BHK flate, ज्याचा कार्पेट एरिया आहे 690. तुम्ही हॉलचा स्पेस पाहू शकता, अनटच property आहे. हॉल तुम्ही पाहू शकता. आता आपण बेडरूम पाहूया. फर्स्ट बेडरूम समोर पाहताय, हा आहे फर्स्ट बेडरूम, ज्याचा स्पेस तुम्ही पाहू शकता. या propertyची जी प्राइस आहे ही निगोशिएबल प्राइस आहे. जर ही property कोणाला आवडली असल्यास नक्की कॉल करा. thane stationच्या अगदी बाजूलाच ही property आहे. पाचव्या माळ्यावरती हा 2BHK flat available आहे. तुम्ही बेडरूममधून व्ह्यू पाहू शकता. हा आहे पहिला बेडरूम. thane station west इथे हा 2BHK flat available आहे. पार्किंग अवेलेबल आहे. तुम्ही बेडरूम पाहू शकता. Connected toilet bathroom. तुम्हाला propertyबद्दल असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant RC चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आता आपण किचन पाहूया. समोर तुम्ही पाहताय हा आहे किचन. अनटच property आहे. जर कोणाला ही property आवडली असल्यास नक्की कॉल करा आणि या propertyची व्हिजिट करा आणि अधिक माहिती घेऊ शकता. पेपर पूर्ण क्लिअर आहेत. किचन पाहू शकता. हा आहे कॉमन टॉयलेट बाथरूम.
आता आपण सेकंड बेडरूम पाहूया. समोर तुम्ही पाहताय, हा आहे सेकंड बेडरूम, ज्याचा स्पेस तुम्ही पाहू शकता. 7 माळ्याची building आहे. पाचव्या माळ्यावरती हा फ्लॅट अवेलेबल आहे. जर कोणाला ही property आवडली असल्यास नक्की कॉल करा. समोर तुम्ही thane station पाहू शकता. हा आहे 690 कार्पेट एरिया असलेला 2BHK flate. या property मध्ये कोण इंटरेस्टेड असतील तर नक्की कॉल करा आणि property ची व्हिजिट करा. Thank you, धन्यवाद.